सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन आली आहे. हा अनुभव पंढरपूर येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा आहे. हा अनुभव ऐकताना प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी येणार आहे, कारण आजची वस्तुस्थिती ही खरंच खूप अवघड आहे. आई वडील आपल्या मुलांसाठी किती करतात, मुलांच्या भविष्यासाठी किती करतात, पण मुलांना त्याची थोडीसुद्धा किंमत आता राहिलेली नाही. या माऊलीची तळमळ, या माऊलीचा अनुभव देखील असाच आहे. आपल्या मुलासाठी ताईने किती धडपड केली, त्याने व्यवस्थित व्हावं यासाठी ताईंची धडपड आणि सेवा या अनुभवातून खूप शिकण्यासारखं आहे. त्यामुळे हा अनुभव नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कुणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, प्रदीपदादांनाही त्रिवार वंदन आणि माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला छोटासा अनुभव सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, मला सेवेत येऊन फार दिवस झाले नाही, थोडेच दिवस झाले आहे आणि माझा हा सर्वात पहिला अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. काय झालं ना की मी रामदास स्वामींच्या बैठकीला जात असायची. घरामध्ये खूप टेन्शनचं वातावरण होतं. माझा जो मुलगा आहे तो कधीच आमचं ऐकत नाही. तीन वर्ष झाले स्वामी भक्तांनो, तो आमचं ऐकत नाही, आम्हाला सांभाळत नाही, काहीच नाही. त्यामुळे मला खूप काळजी वाटायची. आणि माझे मिस्टर जे आहे ते अपंग आहेत. डोळ्यांनी अपंग असल्यामुळे सर्व जबाबदारी ही माझ्यावरती आहे. आज मला हा अनुभव लिहिताना खरंच डोळ्यातून खूप पाणी येत आहे. माझं मन खूप भरून येत आहे. प्रत्येक असं खूप कुणाचा तरी गळा धरून रडावं असं वाटत आहे. पण काय झालं ना की माझी जी मी जे बैठकीला जायची तिथं माझी एक मैत्रीण पण होती आणि ती मला म्हणे की तू तू हिची सेवा कर म्हणे, स्वामींचं पण आपण सेवा करूया म्हणून. मग मी तिचं ऐकून स्वामी सेवेला लागली. स्वामींची फार काही सेवा करत असं नाही, पण जसं जमेल तशी मी सेवा करू लागली. आणि आमच्या घरी थोडंसं दुकान आहे, त्यामुळे दुकान देखील बघणं मला सर्व काही करावं लागतं. मुलगा तर लक्ष देत नाही, मिस्टर अपंग, त्यांना काहीच करता येत नाही, त्यामुळे सर्व जबाबदारी ही माझ्यावरतीच आहे. मग मी स्वामींची सेवा करू लागले आणि मला असं मनामध्ये होतं की कुठंतरी आपण जावं, प्रश्न उत्तर करावे, काहीतरी मार्ग निघेल असं वाटत होतं. त्याच वेळेस काय झालं ना की ज्या ताई आहे त्या खूप स्वामी सेवेकरी आहे आणि त्यां त्यांना स्वामींचे खूप सारे अनुभव आलेले आहे. त्यांच्यासोबत मी प्रदीपदादांच्या मठात जावं अशी माझी इच्छा होती, कारण त्यांना तेथे जायचं होतं आणि माझी इच्छा होती की आपण तिथे जावं. मी मिस्टरांना बोलले आणि ते म्हटले की नाही, नको जाऊ, पण माझा खूप अट्टाहास होता की जायचं. त्यावेळेस आमचे थोडेसे भांडणंही झाले की जायचं की नाही, पण नंतर मिस्टर म्हटले की तुझी इच्छा आहे तर जा. त्यांचा होकार मिळाला आणि मी जायला निघाले. मग आम्ही तिघेजणं बसने निघालो. बसने तिथे गेलो आणि तिथे पोचलो. तिथे पोचल्यानंतर आमचा जवळपास दोनशे बहात्तरवा नंबर होता. एवढी गर्दी, प्रचंड गर्दी. आम्हाला काहीच माहीत नव्हतं की कधी जावं लागतं, महाआरती कधी असते, काय असतं, काही एक माहीत नव्हतं की नंबर कधी लावावा लागतो, कसं लावावा लागतो. आम्ही डायरेक्ट गेलो होतो. मग आमचा एवढा नंबर होता. पहिल्या दिवशी त्यांनी तीसच नंबर घेतले आणि दुसऱ्या दिवशीही तीस नंबर घेतले. आता ऐंशी जवळपास तिसरा दिवस उगला होता. आता एवढ्या दिवस आम्ही थांबू शकत नव्हतं, कारण घरून सारखे मला कॉल येत होते, कधी येणार आहे, एवढ्या दिवस थांबणं शक्य आहे का, घरची परिस्थिती माहीत आहे तरी तू तिथे थांबली, असं खूप फोन येत होते. त्यामुळे काय करावं काही कळत नव्हतं. आपले प्रश्न तर मांडायचे होते, आपल्याला कुणीतरी सेवा द्यावी ही तर खूप तळमळ होती, पण इथं कसं राहणार, एवढे दिवस मी राहू शकत नाही असं मला वाटत होतं. त्यामुळे काय झालं ना की मग जायचं आम्ही ठरवलं की आता आपण थांबू शकत नाही, आपल्याला घरी हे जायचंच आहे. म्हणून आम्ही रविवारी उठलो, सकाळी उठलो. त्या दिवशी आम्हाला घरी जायचं होतं, कारण दोन तीन दिवस आणखी लागणार होते आमचा नंबर येईपर्यंत, कारण खूप लोक तिथे थांबलेले होते. म्हणून मी पहाटे मग लवकर उठले, म्हटलं चला की लवकर उठून इथे फार थोडीफार सेवा करून मग जाऊया. मला उठल्यापासून खूप म्हणजे खूप रडू येत होतं की एवढ्या लांब आलो, आपल्याला पुन्हा येणं होणार नाही, कोणी आपल्याला येऊ देणार नाही आणि कसं आपल्याला तर उत्तरही मिळालं नाही. प्रश्न तर खूप आहे, पण त्याचे त्याचं काहीतरी आपल्याला मिळायला पाहिजे होतं, काहीतरी फुल ना फुलाची पाकळी एवढ्या लांब आलो तर मिळायला पाहिजे होतं, एवढंच मनात होतं. तर मी आंघोळीला गेले. तिथल्या ताईंनी विचारलं की तुमचा नंबर कितवी, त्यांनी पण सांगितलं त्यांचा खूप लांब नंबर होता. मीही म्हटलं हो ना, एवढ्या लांब आलो आणि काहीच नाही. त्यावेळेस मी त्या ताईंच्या प गळ्यात पडूनच रडू लागली की ताई माझं खूप अवघड आहे, घरी मिस्टर असे आहेत. मी सर्व काही त्यांना सांगितलं आणि खूप रडू लागले. त्यावेळेस मग मी आंघोळ वगैरे करून म्हटलं की चला आपण थोडीफार तिथे सेवा करू, आता जायचंच आहे तर थोडंफार पुण्य पदरात पाडून घेऊया या आशेने मी मग लवकर गेली आणि बाहेरची सर्व साफसफाई, झाडून वगैरे, रांगोळी ह्या सेवेमध्ये मी भाग घेतला आणि तिथले सर्व काही सेवा केल्या. त्यानंतर माझ्या सोब सोबत ज्या ताई होत्या त्याही आल्या आणि ते दादाही आले.
त्यानंतर आम्ही मग मठामध्ये आतमध्ये ही ती सेवा करण्याचं भाग्य देखील आम्हालाच मिळालं. मठातली सेवा देखील आम्ही त्या दिवशी सर्व काही केली. आणि प्रदीपदादाच्या ज्या वहिनी साहेब आहेत आपल्या, त्या आल्या आणि मी त्यांना म्हटले की ताई, आमचा नंबर खूप लांब आहे आणि आम्ही राहू शकत नाही, आम्हाला जाणं घरी खूप गरजेचं आहे. मी त्यांना सर्व हकीकत सांगितली. तर ताई म्हटल्या, अहो काही काळजी करू नका, तुम्ही आजच्या दिवस थांबा, उद्या तुमचा नंबर लागून जाईल. त्यावेळेस परत मनामध्ये खूप वाईट वाटत होतं, दुःखही वाटत होतं. आणि त्यावेळेस काय झालं ना की आता आरतीही होणार होती, आरतीची तयारी चालू होती. त्यावेळेस प्रदीप दादा समोरच दिसत होते. त्यावेळेस मनामध्ये असं वाटलं की एकदा दादाला जाऊन म्हणावं की आम्ही निघतो आहे, जात आहे, आपण जात आहे. मला खूप रडू येत होतं, माझं हृदय खूप भरून येत होतं. स्वामी काय करावं काहीच कळत नव्हतं, काय काय होत आहे तेही मला कळत नव्हतं. सारखं नुसतं रडावं असं वाटायचं, डोळ्यातून आपोआप पाणी माझ्या गळत होतं. मग मी दादांकडे गेली आणि दादांना सर्व काही सांगितलं की दादा, माझे मिस्टर अपंग आहे, मुलगा असा करत आहे, घरी बघायला कोणीच नाही, आम्हाला कुणाचाही आधार नाही, आमचे मायबाप सर्व काही आता तुम्हीच आहात, स्वामीच आहात, काहीतरी मार्ग मिळावा या आशेने मी इथपर्यंत आली होती. पण माझी सर्व निराशा झाली आणि आमचा नंबर खूप लांब आहे, आम्ही आता तसेच चाललो आहे, आम्ही जाण्यासाठी निघणार आहोत. त्यावेळेस दादा लगेच बोलले की ताई काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, मी तुमचं लगेच प्रश्न घेतो, तुमचा नंबर घेतो, तुम्ही लगेच बसा चला. आरती हो आरतीला थोडा वेळ होता. दादांनी लगेच आम्हाला आमचा प्रश्न सुख घेतला आणि मला सेवा देखील दिल्या. खूप म्हणजे त्यावेळेस इतकं रडू येत होतं ना की काय करावं काहीच कळत नव्हतं की दादा स्वामीच्याच रूपात आले होते आणि स्वामींनीच मला ती सेवा दिली. आणि त्या दिवशीचा आरतीचा मान देखील आम्हालाच मिळाला आणि माझ्या हस्ते आरती झाली. त्यावेळेस खूप म्हणजे खूप हृदय भरून येत होतं. आणि विशेष म्हणजे माझी एम सी सी डेट देखील तेव्हाच होती आणि मला ती देखील काळजी होती की येते की काय, काय होतं काय नाही. मग आम्ही सेवा वगैरे घेऊन बाहेर आलो. त्यावेळेस ज्या ताई मला सकाळी मिळा भेटल्या होत्या त्यांनी विचारलं की तुमचा नंबर लागला, तुम्हाला सेवा मिळाली. त्यावेळेस मी म्हटलं की हो, आणि मी खूप रडू लागले. खूप म्हणजे हा माझ्या जीवनातील सर्वात मोठा अनुभव होता, कारण इतकी गर्दी होती, प्रचंड गर्दी, एवढा नंबर आणि त्या याच्यामध्ये दादांनी घेतलं म्हणजे स्वामींनीच आम्हाला घेतलं. माझी एकच आशा होती की मला फुल न फुलाची पाकळी मिळावी, कारण मला पुन्हा येणं इथं शक्य नव्हतं, मला कोणीही आणणार नव्हतं. एवढीच माझी तळमळ होती आणि ती तळमळ माझ्या स्वामींपर्यंत पोचली असं मला वाटलं. आणि मी पुन्हा त्या ताईंच्या गळ्यामध्ये पडून रडली आणि ताईंना ताई म्हटल्या की काही हरकत नाही, तुमचा नंबर लागला, खूप छान झालं, ताई जा आणि आता घरी जाऊन सेवा करा असं त्या म्हटल्या. आणि आम्ही निघालो.
आम्ही सकाळी निघालो आणि रात्री घरी पोचलो. रात्री पोचल्याबरोबर मला लगेच प्रॉब्लेम आला. म्हणजे स्वामींची किती मोठी आगाध लीला आहे. आणि माझ्या मनात सारखा एकच प्रश्न येत होता, मी तर एवढी सेवाही केली नाही, काहीच केलं नाही, तरी मला एवढा मोठा अनुभव आला. जर मी सेवा केल्या आता तर किती मोठे अनुभव मला येतील. आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे मिस्टरांना की त्यांचा डोळा लवकरच जाऊ शकतो, त्यामुळे खूप मनात काळजी आहे. आता मला असं झालं आहे की कधी हे दिवस संपतात आणि मी कधी ही सेवा करायला सुरुवात करते. माझं मन खूप भरून येत आहे आणि मला खूप सेवा करायची आहे, खूप म्हणजे खूप सेवा करायची आहे. आणि मला स्वामींवरती आणि दादांवरती पूर्ण विश्वास आहे की स्वामी माझे सर्व काही व्यवस्थित करणार आहे. माझ्या मुलाला जे व्यसन लागलं आहे, तो जो जसा आमच्यासोबत वागत आहे ते सर्व काही स्वामी बंद करणार आहे आणि सर्व काही व्यवस्थित होणार आहे. खरंच मुलगा जेव्हा वाईट वागतो ना तेव्हा जे दुःख असतं ना ते दुःख कोण दुसऱ्या दुःखापेक्षा खूप मोठं असतं. जेव्हा आई वडील खूप आशेने आपल्या मुलाला वाढवत असतात. मला हा खूप मोठा म्हणजे माझ्या आयुष्यातील हे दुःख आहे, पण मला एक दिवस माहीत आहे की स्वामी हे दुःख देखील माझं कमी करणार आहे, माझं दुःख हे संपवणार आहे. माझ्या मुलाला चांगली बुद्धी देऊन तोही चांगला स्वामींचा सेवेकरी होणार आहे. आता तळमळीपासून स्वामींची सेवा करायची एवढाच एक अट्टहास आहे. असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, खरंच अंतःकरणापासून तळमळ असेल, इच्छा असेल, स्वामीची सेवा करण्याची जर इच्छा असेल ना तर स्वामी ती कशाही प्रकारे करून घेतात म्हणजे घेतात. फक्त तेवढी अंतःकरणापासून तळमळ पाहिजे, स्वामींचा ध्यास पाहिजे आणि फळाची अपेक्षा न करता जर सेवा केली ना तर त्याचा मेवा लवकर मिळतो हे नक्कीच आहे. हे याचे उदाहरण म्हणजे आत्तापर्यंत आलेले अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की आपल्या कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.